नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका हुसेन शेख स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात अगोदर माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीतच झालं असेल की आम्ही कुठं निघालो. तर आम्ही निघालो बघा येणेगुरला. येणेगुरला जात असताना हा बघा डोंगर फाडून रस्ता बनवला आहे. हा फाडून नाही हो, खोदून रस्ता बनवला आहे. तर निघालो बघा आमच्या पुढच्या मार्गावर. पुढे आल्यानंतर इथं लागलं बघा जळकोट गाव. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो हा, हे पाहू शकता तुम्ही जळकोट रोड. जळकोट गाव आलं बघा. जळकोटला आल्यानंतर इथं समोरच पेट्रोल पंप पण लागला. इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप पण आहे बघा इथं. इथं तुम्हाला सर्व, हा जळकोटचा मेन रोड आहे बघा. जळकोटला आल्यानंतर इथं तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. इथं फळं, फळांचे गाडे, हॉटेल. हा बघा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप. इथं आल्यानंतर तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. हॉटेल आहेत तिथं, फळांचे गाडे आहेत, ज्यूस सेंटर आहेत. तर मित्रांनो, निघालो बघा पुढे. या हायवेला तुम्ही हैदराबाद हायवे असेही म्हणू शकता. तर इथं गतिरोधक पण आहे बघा हा मोठा. हे फळांचे गाडे पाहू शकता तुम्ही. मग काय, निघालो बघा मित्रांनो पुढच्या मार्गावर. हा जळकोट पास केला बघा मित्रांनो. जळकोट पास केल्यानंतर ठेवला मग मोबाईल जरा. येणेगूर येण्यासाठी वेळच होता म्हणून पूर्ण व्हिडिओ काय काढला नाही. ठेवला खिशात मोबाईल आणि निघालो बघा येणेगूरला. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे अगदी येणेगूरच्या जवळच पाचशे मीटर अंतरावर पोहोचलो आहे. हा वरून बायपास निघालेला आहे बघा मित्रांनो. हा साईडनं सर्व्हिस रोड हा जळकोट गावामध्ये जातो, सॉरी येणेगूर गावामध्ये जातो.
तर हे पाहू शकता तुम्ही, आम्ही घेतलो होतो काय काय खायला वगैरे. आणि मग काय निघालो बघा, ज्या कामासाठी आलतो त्या कामासाठी निघालो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, कोणत्या कामासाठी आलोय, काय कारण आहे, कशासाठी आलोय, तर तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. फक्त व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. हा येणेगूरचा सर्व्हिस रोड आहे बघा मित्रांनो. तर फायनली आपण पोहोचलो आहे येणगूरमध्ये. इथून लेफ्ट साईडला टर्न मारला आणि चाललो बघा आमच्या बायकोच्या आजीच्या घरी चाललो बघा. पाऊस पडला होता म्हणून चिखल पण झाला होता. घेतली साईडनं गाडी आणि निघालो बघा व्हिडिओ काढत. मग नि गेलो बघा तिथं पोचलो. पोचल्यानंतर बायकोच्या आजोबांनी आम्हाला ज्यूस सेंटरमध्ये ज्यूस पाजायला नेलं बघा. तिथून आल्यानंतर हे एक नंबर अशी क्वालिटी इथं भेटते बघा. क्वांटिटी पण जबरदस्त. खूप वर्षापासून जुनं ज्यूसचं सेंटर आहे बघा. कोणी इथं आलं तर अवश्य भेट द्या. आणि ज्यूस पिऊन झाल्यानंतर आलो बघा बाहेर. बाहेर आल्यानंतर इथं पान पण, मसाला पान पण एक नंबर भेटतो बघा. तर हा छोटा ख्वाजा नाव आहे त्याचं. मग पान पण खाऊन घेतलं बघा. ही अशी क्वांटिटी भेटते. समोर पान खाऊन आल्यानंतर त्यांनी आम्हाला दाखवलं बघा सश्याचे ले पिल्ले वगैरे दाखवले. ससे होते इथं, पांढरे पाळायचे ससे होते. तर आम्ही आलतो बघा मित्रांनो, ससे न्यायला आलतो. आणि आणखीन दुसरं एक कारण आहे, ते तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. त्या सशाबद्दल त्यांनी माहिती दिली की ससे असे काय खातात काय नाही, त्यांना कोबी चारावं लागते. तर आम्ही ससे न्यायला आलतो बघा मित्रांनो. आम्हाला पाळायला ससे पाहिजे होते, तर इथून पाच ससे घेऊन गेलो बघा आम्ही. तर एक नंबर असे ससे पांढरे शुभ्र नर मादे आहेत. हे आहेत बघा बायकोचे आजोबा, यांनी आम्हाला हे बघा कोबी टाकून वगैरे दाखवली, कोबी खात्यात. त्यांना हराळी चारावं लागते कंटिन्यू. खरंच एक नंबर स्वभाव आहे बघा यांचा, अगदी मन मिळावा असा स्वभाव. चांगलं वाटलं मित्रांनो इथे येऊन. मग काय ससे वगैरे घेतले आणि गेलो बघा घरी. घरी आल्यानंतर त्यांच्याकडं हे बघा ससे, सशाची करामती कशी आहेत. सशाच्या करामती बघू शकता तुम्ही. घरात मोकळं सोडल्यावर कसं इकडं तिकडं, ह्याच्या खाली जा त्याच्या खाली जा. एक नंबर ससे आहेत बघा मित्रांनो. तर आम्ही घेऊन जाणार आहेत आणि पाळणार आहेत. त्यांना इथं पाळणं होत नव्हतं, त्या कारणानं आम्ही घेऊन चाललो आहे. हे बघा छोटी जाळी, यात पण बसत पण नव्हते ते ससे. आम्हाला ससे पाळायचा, कुठलेही पाळीव प्राणी पाळायचा खूप छंद आहे, त्यामुळं आम्ही घेऊन चाललो आहे. घरात टुनू टुनू इकडून तिकडून करत होते बघा. हा बघा जरा शांतच होता, हा नर आहे बघा आणि ही मादी आहे. इकडून तिकडून लय चालाक पण आहे बघा ही. ह्याच्या खाली जा त्याच्या खाली जा. मग मित्रांनो जेवण वगैरे केलं आणि जेवायला वगैरे बनवलं आम्हाला, जेवण वगैरे केलं आणि आपल्या बॉक्समध्ये यांना पॅक केलं. जोपर्यंत आम्ही इथं बसलो तोपर्यंत चांगलं खेळायला लागलेले इथं. तर हा बघा चालाक ससा, हा काय इथंच बसलोय बघा. हा खूप चालाक होता. हा जरा तेवढा इथं ह्याचे डोळे पण पाहू शकता तुम्ही, लाल लाल डोळे आहेत बघा. तर मित्रांनो, यांना घेऊन आम्ही ससे पाळणार आहेत. यांचे लेकरं झाल्यानंतर कोणाला जर पाहिजे अस पाहिजे असतील तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सशाचे पिल्ले भेटून जातील. तर मित्रांनो, ते दुसरं कारण म्हणजे हे बघा, हे येणेगूरचे प्रसिद्ध reel star you blog mini blog बनवणारे एम डी आशू ब्लॉगर आहे ते. तर यांना पण भेटायला आलो होतो मित्रांनो. तर भेट झाली मित्रांनो, खूप छान वाटलं त्यांना पाहून. ही त्यांची आयडिया बघा. त्यांना मला जसं सपोर्ट करतात तसं त्यांना बी सपोर्ट करा. हे आमचे मेवणे साहेबच आहेत. धन्यवाद मित्रांनो.